थांब थांब 2 मिनिटं.
मी काय म्हणतो पुष्कर, थांबव थोड्या वेळात.
सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. भुसावळ नगरपालिकेमार्फत विसर्जनासाठी सर्व जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आपत्कालीन व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, CCTV, light, रस्त्याचे खड्डे असतील, हे असतील, पॅचवर्क असेल, सर्व काम पूर्ण करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर विसर्जनासाठी निर्माल्य संकलन, मूर्ती संकलन आणि विधिवत सर्व प्रक्रिया पार पाडण्यासाठी पूर्ण उपाययोजना करण्यात आलेली आहे. मी सर्व गणेश भक्तांना एकच विनंती करतो की आपण शांततेनं मिरवणूक काढून सामाजिक संदेश देत अगदी आदर्श मिरवणूक काढून श्री गणेशाचे विसर्जन करावे. त्याचबरोबर या पुढील काळात पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरे करण्यासाठी नगर परिषदेस व शासनास सहकार्य करावे. धन्यवाद.